होते की सर, काल माननीय गृहमंत्री साहेबांनी विधानसभेमध्ये जे घोषणा केली भरतीची, तर सर याबद्दल व्हिडिओ बनवा, सविस्तर स्पष्टीकरणमध्ये सांगा की नेमकं काय प्रकरण आहे. ठीक आहे, तर याबद्दलच आपल्याला चर्चा करायची. जास्त वेळ घेत नाही आपण, दहा मिनिटाच्या वरता आता व्हिडिओ लाईव्ह घेऊ नाही. तर चला सुरुवात करूया. बावीस लोक आहे लाईक लाईन लाईव्हला. तर काल राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फड़नवीस साहेब, <clears throat> हा कमेंटचे उत्तर नंतर देतो, यांनी हा जय श्रीराम, यांनी काल घोषणा केली की तेरा हजार पाचशे साठ नवीन पोलीस भरती याच्यावरती कारवाई सुरू आहे. कारवाई सुरू आहे याबद्दल तुम्हाला सांगतो की काय कारवाई सुरू आहे. आणि दुसरा मुद्दा त्यांनी असा सांगितला की अडतीस हजार पाचशे दोन, तर अडतीस हजार पाचशे दोन भरती नसून पस्तीस हजार आठशे दोन भरती केलेली आहे त्यांनी. काही बोलण्यात त्यांच्या बाय मिस्टेक आकडा निघून गेला असेल. हा जुबेर दादा हाय, बाय मिस्टेक तो आकडा निघून गेला, बट पस्तीस हजार आठशे दोन ही भरती दोन हजार बावीसपासून त्यांनी केली. अठरा हजार तीनशे एकतीस दोन हजार बावीसची आणि सतरा हजार चारशे एकाहत्तर ही दोन हजार म्हणजे मागं चोवीसमध्ये जी ॲड आली पाच मार्चला, तर अशी एकंदरीत पस्तीस हजार आठशे दोन भरती केली. नमस्कार, हाय, हॅलो, जाहिरात कधी ते सांगतो. हां, महत्त्वाचा मुद्दा माननीय हा हरदे सरासोबत बोललो मी. हां, तर काल जे तिथे संभाषण झालं याच्या मागे आपल्या ग्रुपच्या बऱ्याचशा मित्रांचा हात आहे. नांदेडचे आमदार, सर्वात आधी सांगतो, नांदेडचे एक आमदार आहेत, त्यांचे नाव मला लक्षात येत नाही. सर्वात पहिला मुद्दा त्यांनी उचलला आपला, आपल्या ग्रुपचा एक विद्यार्थी आहे, तो गेला तिथे, त्यांना सांगितलं आणि टोटल सत्तावीस आमदारापर्यंत मुलं गेले आपल्या ग्रुपचे. मी पण नागपूरच्या एका आमदारकडे गेलो, त्यांना मुद्दा सांगितला, तर मे बी पाच आमदारांनी त्याच्यातल्या आपल्या मुद्दा उचलला की पोलीस भरती झाली नाही तर पोलीस भरती करा. <clears throat> तर त्याच्यावरती गृहराज्यमंत्री साहेब जे आहे योगेश कदम यांनी एकदा आपल्याला सांगितलेलं आहे की एवढी एवढी भरती घेऊ एक्स वाय झेड तेरा हजार. परंतु बऱ्याच मित्रांचे काल प्रश्न होते आतापर्यंत, सर गृहमंत्री बोलले नाही, बोलले नाही, बोलले नाही. बघा, संयम महत्त्वाचा असतो. काल माननीय राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी उत्तर दिलं की तेरा हजार पाचशे साठ पदांची भरती यावर कारवाई सुरू आहे. आता कारवाई का सुरू आहे हा मुद्दा महत्त्वाचा. <clears throat> आपण मागे डी जी ऑफिस म्हणजेच अप्पर पोलीस महासंचालक ऑफिस पण शेजारीच आहे, दोन्ही ऑफिस एकत्र आहे, अप्पर पोलीस महासंचालक आणि पोलीस महासंचालक आजूबाजूच कॅबिन आहे. आपण तिथे दोनदा गेलो, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही एकंदरीत जागा मागवल्या. I repeat परत सांगतो, त्याच मुद्दे परत बोला लागेल.
तर नाही नाही अकरा हजार नाही, ते मीडियावर नको जा. अरे गृहमंत्री साहेबांनी बोलले ना तेरा हजार पाचशे साठ, ते जेव्हा पुरवणी घेऊन वाचतात ना तर ते पुरवणी तिथून जातात. कुठून? गृह विभागातून. जो पोल पाच टेबल आहे गृह विभागाचा, जिथून भरती शिपाई आणि बदलीची फाईल जाते. ठीक आहे, व्हॉट्सअप मेसेज करू नका सध्या. तर डी जी ऑफिसमध्ये गेलो तर त्यांनी तेच सांगितलेलं आहे की आम्ही जागा मागवलेल्या आहे, तिथून फाईल जाते पोल पाचला, तिथून ते फाईल मग पोल पाचमधून कॅबिनेटला जाते. कोणतीही नोकरी भरती करायची असली तर ती फाईल आधी जाते सामान्य प्रशासन विभाग, कारण सेवा प्रवेश नियम तिथून तयार होतात. त्यानंतर फाईल जाते वित्त विभागात. वित्त विभागात फाईल गेल्यानंतर कॅबिनेट बैठका होते. कॅबिनेट बैठकामध्ये फाईल <clears throat> असं नाही की गेल्याबरोबर सही होते, त्यांच्या पैशाचं नियोजन पाहिला जाते, पाहिल्या जाते की किती लोक आहे भरती करायचे, किती लोकांना पगार द्यावा लागेल. मी आधीच सांगितले होतं तुम्हाला की पोलीस भरती ही फक्त एका वर्षाची होणार होती, बट असो आता एक्स वाय झेड आपण म्हणा किंवा एक्स वाय झेड कोणी असेल, आपण जो पाठपुरावा केला कुठेतरी यश आलं. आपले ते पत्र गृह विभागात आहे. मी जर खोटा बोलत असेल तर माझ्यासोबतचेच मुलं होते, तुमच्यापैकी अठ्ठावीस लोक, त्यांना सुद्धा माहिती आहे की आपण तिथे काय पाठपुरावा केला आणि तिथल्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं. मी साहेबांना सांगितलं होतं की साहेब दोन वर्षाची एकंदरीत भरती करा, एक एक वर्षाची भरती घेऊ नका. तुम्ही मागे पावसाळी अधिवेशनात मे बी सात जुलैला आश्वासन दिलं होतं नऊ हजारची भरती आहे साहेब, अद्याप भरती झाली नाही, वयवाढीचा मुद्दा प्रस्तावित आहे, त्याच्यामुळे दोन वर्षाची एकत्रित भरती घ्या. आणि तिथे कुठेतरी काल त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला आणि तेरा हजार पाचशे साठ पदांची ही भरती होणार आहे. आता मागे जागेचे अहवाल आले, परिपत्रक आले मुंबईची आगामी भरती. तर कसं असते की आता राज्यावर आर्थिक बोजा आहे म्हणून गृह विभागाचे उपसचिव आहेत. आता गृह विभाग खूप मोठा आहे, त्याच्यातले भरती टेबल पाहणारे वेगळे आहे, काही उपसचिव आहेत, काही सचिव आहे, काही प्रधान सचिव आहे, काही अप्पर प्रधान सचिव आहेत. तर यांच्यामार्फत उत्तर गेलं तिथे की वित्त विभागामध्ये बोजा होतो, हे कारण त्यांनी दिलं की भरती का नाही होत आहे लवकर. ठीक आहे, परंतु पोलीस भरती ही अशी एक फील्ड आहे की इथे सिक्युरिटी म्हणजे सुरक्षेसंबंधित डिपार्टमेंट आहे, तर कोणत्याही विभागाची भरती निघन नाही निघन हे मला नाही माहिती, परंतु गृह विभागातील पोलीस भरती शंभर टक्के निघेल. आता काल सी एम साहेबांनी म्हटलेलं आहे की कारवाई सुरू आहे, तर कुठे ना कुठे पॉझिटिव्ह बातमी ही आहे की वित्त विभागातून मंजुरी एकतर भेटली आहे किंवा आता अधिवेशन काल संपलं तर येणाऱ्या आठवड्यात मंगळवारी, बुधवारी मे बी या शुक्रवारी या तीन दिवसात कॅबिनेट असते राज्याची, कॅबिनेटमध्ये सही होऊन जाईल आणि सही झाली तर पूर्ण मार्ग मोकळा आहे. जाहिरात कधीही पडू शकते. आता गाफील राहू नका. फलाना म्हणतो पंधरा हजार भरती, वीस हजार भरती, हे सर्व पेपर कटिंग वाचून लोक सांगतात. आपण पेपर कटिंगवर कधीच व्हिडिओ बनवत नाही. मी एकच सांगितलेलं आहे की दोन हजार चोवीस आणि पंचवीस एकत्रित भरती. आता तो आकडा आपला पंधरा हजार ते तेरा हजार दरम्यान होता.
कारण की मे बी सात हजार तीनशे सहासष्ट काही जागा मागच्या एक वर्षाच्या आणि या वर्षीच्या सात, अशा चौदा पंधरा जागा दरवर्षी रिक्त होतात मे बी. तर आपली मागणी हीच होती की एकत्रित भरती घ्या. तर आता होऊ शकते की पंचवीसमध्ये कमी लोक रिटायर असेल, तर हे दोन वर्ष मिळून चोवीस पंचवीस एकंदरीत तेरा हजार पाचशे साठची भरती होणार आहे. आणि यामध्ये जागा काही लोक म्हणतात कमी होईल का, जागा कमी नसते होत, जागा वाढू शकतात. आणि पोलीस आयुक्त आणि अधीक्षक यांना संपूर्ण अधिकार आहे जाहिरात आल्यावर जागा वाढ कमी करणं, स्वतंत्र अधिकार त्यांना आहेत. ठीक आहे, राम राम, शाबास दादा. हो हो, तर त्यांना अधिकार आहेत, तर जागा कमी नाही होईल, उलट वाढेल. आज अहिल्यानगरचा एक प्रस्ताव आला की त्यामध्ये पाचशे अतिरिक्त पोलीस कर्मचाऱ्यांची गरज आहे आणि त्यावर प्रस्ताव गेला आहे, तर याच्यात जागा अजून इन्क्रीज होऊ शकतात. आणि तेरा हजार जागा भरपूर आहे, एवढा रेकॉर्ड ब्रेक भरत्या झाल्याच नाही, हे रिअली सांगतो. दोन हजार सोळापासून तर एवढी भरती झाली नाही, दोन हजार चौदाच्या आधी भरत्या झाल्या असेल, परंतु या रेकॉर्ड ब्रेक भरत्या आहे आणि आता जी भरती पण मोठी आहे. वेळ आली तर परत सी एम साहेबाशी एक भेट करू आपण, साहेबांना अजून सांगू की साहेब अजून हजार दोन हजार जागा आहेत, कशा वाढू शकतात त्या वाढवा. एस आर पी एफच्या जागा दोन हजार दोन हजार चोवीसच्या मी चार्ट टाकलेला आहे, दोन हजार तीनशे बत्तीस होत्या, आता पंचवीसच्या ॲड होतील, तर मे बी पाच हजार एकशे त्रेचाळीस लोकांची एक यादी आली होती, जिल्हा बदली गटबदली असं काहीतरी मिळून. ठीक आहे, तर मे बी एस आर पी एफला तीन चार हजार तर जागा निघेलच मे बी, असं समजून चला. अंदाजित दोन अडीच ते तीन हजार पकडा किंवा चार हजार जास्तीत जास्त. फिक्स आकडा आपण नाही सांगू शकत, कारण की एस आर पी एफचे आणि जिल्हा पोलीसचे मिळून टक्केवारी जागा निघतात. मागच्या वेळेस साडेचार हजार जागा होत्या, म्हणतात की दहा टक्के पदांची भरती होते, तसं नसते. सतरा हजारमधून मग चार हजार पाचशेची कशी भरती आली एस आर पी आहे की नाही? तर अडीच हजार, तीन हजार, चार हजार आता ते किती निघतात त्यांच्या त्यांना माहिती, आपल्याला रिक्त आकडा आपण सांगितला. आणि तुमच्याकडे यादी आहे पाच हजार एकशे त्रेचाळीस लोकांची जी बदली होणार होती, तर मोठ्या प्रमाणात जागा आहे बऱ्यापैकी. परत सी एम साहेबाला भेटू, मागणी करू की सर अजून जागा कशा वाढतील याच्यामध्ये. ठीक आहे, कारण की पुणे सिटी, मुंबई लोहमार्ग, मुंबई शहर, नागपूर शहर इथे मोठे मोठे आकडे आलेले आहेत, रिक्त जागा आहेत, त्याच्यामुळे होऊ शकते त्याच्यात परत वाढ पण होईल. ठीक आहे, नक्कीच तुम्हाला मुद्दा समजलेला असेल. राज्याच्या गृहमंत्री बोललेला आहे तर भरती होईल, वित्त विभागाची परमिशन भेटली असेल किंवा येणाऱ्या दोन दिवसात भेटेल, ते, ते गोपनीय काम आहे, आपल्याला माहिती नाही. आता मुंबईला आम्ही परत जाणार आहोत येणाऱ्या आठवड्यात, तर नक्की आपल्याला माहीत पडेल की तिथे काय घडलं. ठीक आहे, हा गायकवाड सरांना भेटू, ते ओळखतात आपल्याला तिथे गृह विभागात. आणि दुसरी गोष्ट की वयसंधी सर्वात महत्त्वाचा विषय. तर वयसंधी एका ठराविक प्रवर्गाला जे पत्र आलेलं होतं, फक्त पत्र, तो जी आर नाही, या पत्र आहे, नाही नाही मी विदर्भाच्या मयूर दादा, ते फक्त परिपत्रक आहे. असे परिपत्रक येतात, खूप येतात आणि जातात. आता जी आर कधी येईल तर बघा, मागच्या भरतीचा इतिहास बघा तुम्ही, दोन हजार बावीसची अठरा हजार तीनशे एकतीस, तीन नोव्हेंबरला वयसंधीच्या जी आर आला. एक वेळची उप-, विशेष उपाययोजना म्हणून वर्ष वीस एकवीस बावीसल्या मुलांना संधी तीन वर्षातल्या, आणि नऊ नोव्हेंबरला जाहिरात आली. तर सेवा प्रवेश नियम जी आर आहे ना, हे भरतीच्या आधी येतात. कधी येतात? आठ दहा दिवसाआधी, पंधरा दिवसाआधी. जर भरती दोन महिन्यानंतर आहे ना, दोन महिन्या आधी जी आर नाही पडत. ठीक आहे. आता मागे तुम्ही म्हणाल की एक एस टीच्या जी आर तर आला सर, तर एस टीच्या जी आर यासाठी आला की त्या लोकांची एक विशेष मागणी होती. ते लोक नक्षलग्रस्त जिल्ह्यातले आहे, आदिवासी समाजातील, त्यांना प्रॅक्टिसला वेळ भेटला पाहिजे म्हणून त्यांची ती मागणी होती, म्हणून तो जी आर आला. आणि त्यावेळेसचे सचिव होते दत्ता कदम साहेब, सध्या त्यांच्याकडे चार्ज नाही आहे, आता चार्ज धकाते साहेबांकडे आहे, गृह विभागाच्या जे उपसचिव आहेत. ठीक आहे. वेगवेगळे सचिव असतात, वेगवेगळे प्रधान सचिव असतात आणि मेन गृह सचिव असतात. ठीक आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे हा. आणि वयवाढ आहे जे आहे, वयवाढ आता कोणाला देतील ते गोपनीय आहे. मागणी आपली अठ्ठ्याऐंशी पासून आहे, तर चालू वर्षातले ब्याण्णववाले म्हणतील सर आम्हाला. तर बघा, मोठा भाऊ बसेल तर लहान बसतेस, असं नसते कधी. मी आजपर्यंत तर नाही पाहिलं आणि तुम्ही नाही पाहिलं की मोठा भाऊ बसला आणि लहानाला संधी नाही, असं नसते. आता जो जी आर येईल तो महत्त्वाचा राहील की ह्या पाऊस येत आहे की ते संधी कोणाला देतील हे महत्त्वाचे आहे. ठीक आहे. ज्यांनी ज्यांनी कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे तो व्यक्ती त्या त्या ठिकाणी पात्र होईल त्या जी आरनुसार. आता तो जी आर कसा येईल ते गृह विभागाला माहिती आहे. आपली मागणी अठ्ठ्याऐंशी पासून आहे, अठ्ठ्याऐंशी पासून देतील किंवा एकोणनव्वद पासून देतील किंवा नव्वद, ते मी सांगू शकत नाही, ते गोपनीय आहे. आपण योग्य योग्य मागणी केलेली आहे. मागच्या वेळेस काही लोकांना तेवढी मोठी भरती भेटली, आता ते बोलतात आम्हाला पण संधी द्या. तर एक वैचारिक गोष्ट आहे की जर मोठ्या भावाला संधी दिली तर तुम्हाला पण भेटेलच, आणि नाही भेटली तर ते गृह विभागावर आहे, आपल्यावरती काहीच नाही. आपण प्रयत्न करत आहोत. आपण मागणी करू की पन्नास हजारांची पोलीस भरती घ्या, तर पन्नास हजाराची पोलीस भरती घेईल का शासन? नाही घेईल. ते ठरवतात सचिव लोक, प्रशासनातील जे सचिव आहेत एम पी एस सी लेवलचे आणि उपसचिव लोक, हे ठरवतात. एक मिनिट थांबा, पाऊस येत आहे थोडासा आहे, पाऊस येऊन आलेला आहे. ठीक आहे. हा, टेरिसवरती पाऊस येत आहे, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ हाईड करायला लागला. तर कसं आहे, आपण प्रयत्न करत आहोत, प्रशासनावरती आहे की आता नेमकं संधी कोणाला देतील. ठीक आहे. आणि नक्कीच एक शेवटच्या पोलीस भरतीच्या इतिहासामध्ये वयवाढ हा मुद्दा मुळीच होत नाही. ठीक आहे. नाही नाही, निगेटिव्ह नको करा कमेंट, वयवाढ होत नाही असं नाही, देतील ते. अरे फड़नवीस साहेबांनी म्हटलेलं आहे, घोषणा केलेली आहे तर देणारच आहे ते. परंतु वर्ष किती आहे बघा, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पाच वर्ष, सरासरी पाच वर्षातले मुलं वयसंधी मागत आहेत. तर ते तेवढं सर्व पॉसिबल आहे, इम्पॉसिबल आहे, आता ते सचिव ठरवतील, कारण प्रशासनाचे काम सचिव लोक करतात, ऑफिसर लोक करतात, मंत्री लोक फक्त स्टेटमेंट देतात. ठीक आहे. हां, जाहिरात कधीही पडू शकते दादा. जाहिरातीबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे की फायनान्स वित्त विभाग जो आहे, पाऊस गेला, पाऊस सुरू होता थोडासा. हां, वित्त विभागावरती आहे की हां वित्त विभागावरती आहे आता की मंजुरी दिली आहे, या दोन चार दिवसात देतील. परंतु शंभर टक्के मी सांगतो तुम्हाला, I repeat करतो की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोललेलं आहे तर जाहिरात कधीही पडू शकते. महिना महिना मी नाही सांगत, याच्या आधी महिना यासाठी बोललो की तिथून आपल्याला ते इन्फॉर्मेशन भेटली, त्याच लेवलवर आपण बोललो. आणि कुठेतरी ते लाडली बहीण योजना सुरू आहे, त्याच्यामुळे हा सर्व अडथळा आला, नाहीतर त्यांनी सर्व जागा वगैरे मागवल्या होत्या, तुम्हाला माहिती आहे. आधीच परिपत्रकं निघले, कप्पीकृत आरक्षण चार्ट आले, कशासाठी आले, भरती घ्यायचे तेव्हाच आले ना, ठीक आहे. तर अशा प्रकारची बातमी आहे. गौरव बालकी दादा ग्राउंड बघा, मी सांगतो तुम्हाला स्पष्ट, जाहिरात आली तर फॉर्म भरायची डेट असते मे बी पंचवीस ते तीस दिवस. त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर हँग होते, म्हणजेच की वेबसाईट सुरू राहत नाही बरोबर, हँग होते. काही मुलांचे चलन अपडेट राहते, प्रिंट प्रिंट नाही निघत, तर काय होते की ते डेट वाढवून देतात. मे बी चाळीस दिवस ते पंचेचाळीस दिवस फॉर्मचा कालावधी असतो. तर आता जुलै संपूर्णच राहिला समजून जा, एकोणीस तारीख आली, जर ऑगस्टलाही फॉर्म निघले तर चाळीस दिवस पकडून घ्या तिथून फॉर्म भरायचे, किंवा आपण एक महिना पकडू, तर नक्कीच पावसाळ्यानंतरच आता आपल्याला ग्राउंड दिसेल. आणि पावसात तर ग्राउंड होणार नाही, कारण की मागच्या वेळेस जो गदारोळ झाला तर प्रशासनाला माहिती आहे की एवढा गदारोळ आंदोलन होण्यापेक्षा की पावसानंतर ग्राउंड घ्या. आणि ही भरती झाली, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, ही भरती झाली तर मला नाही वाटत याच्यानंतर मोठी भरती एवढी होणार. आणि सध्या स्थितीत कुंभमेळा आहे, महापालिकेच्या इलेक्शन्स आहे, लवकरच कुंभमेळा आहे यावर्षी, एक वर्ष आधीच तुम्हाला माहिती आहे डेट आलेली आहे, दोन तीन वर्ष त्या कुंभाचे बंदोबस्त चालणार आहे, आहे की नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की ही भरती याला सर सर्वस्व आपलं लावून टाका, याच्यानंतर एवढी मोठी भरती होईल नाही, आणि होईल तर दोन वर्ष निघेल का नाही हे मी नाही सांगू शकत. हे अफवा चालत राहील, भरती भरती भरती, शक्यच नाही आहे. एकोणपन्नास हजार भरती होऊन जाईल ही भरती जर निघली तेरा हजार चौदा हजाराची तर, किंवा पन्नास हजार होऊन जाईल टोटल ह्या आकडा, ठीक आहे. मागचे पस्तीस हजार आठशे दोन गृहमंत्री साहेबांनी चुकून तो आकडा बोलले की अडतीस हजार, पस्तीस हजार आठशे दोन भरती केलेली आहे, अठरा हजार तीनशे एकाहत्तर आणि सतरा हजार चारशे अठरा हजार तीनशे एकतीस नाही सतरा हजार चारशे एकाहत्तर, ठीक आहे. आणि आता जे चौदा तेरा साडे तेरा हजार हे पकडा, चौदा हजार मे बी, ठीक आहे. जागा वाढल्या तर चौदा होईन पंधरा होईन. तर अशा प्रकारचे अपडेट आहे मित्रांनो. ओके, वॉचमॅनचं काम करताय का? करा ना दादा, जॉब कोणताही महत्त्वाचा, जॉब कोणताही असो, महत्त्वाचं काय आपल्याला पैसा. कसा आहे की जॉब करून तयारी करत आहे तेच खूप आहे, प्रत्येकाचे एक रिझन आहे, त्याच्यामुळे करा. आणि जाहिरात आली की थोडं जास्त फोकस करा, ठीक आहे. अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. तर नक्कीच व्हिडिओ समजला असेल. लाईव्ह खूप मोठी होते आणि आपल्याला ते जमत नाही रोज रोज छोट्या छोट्या गोष्टीवर व्हिडिओ बनवा. महत्त्वाचं काही असलं तरच व्हिडिओ बनवून बोलण्यात अर्थ असतो. आणि हाही व्हिडिओ मी तुमच्या जे तुमचा डाऊट होता ते शंका दूर करण्यासाठी दूर केला. हा, मुंबईच्या वेटिंगा खुलतात दादा. मुंबईची वेटिंग लिस्ट कधीही खुलते दोन दोन तीन वर्षांनी. तुमचे हॉल तिकीट, लेखीचे तिकीट व्यवस्थित ठेवा. मुंबईच्या कधीही कोणाला बोलवतात, कोणी कधीच राजीनामा देऊन दुसऱ्या डिपार्टमेंटला लागतो, कोणी सोडून देईल नोकरी कधी भविष्यात सांगता नाही, तर तुमच्या वेटिंगा कधीही खुलू शकतात. कारण माझ्या मित्राची अडीच वर्षानंतर वेटिंग खुलली होती, असं पण असते, पॉसिबल आहे. ठीक आहे. जेल पोलीस भरती नाही निघत, मुश्किल आहे जेल पोलीस नाही. जेल पोलीसचे ऑलरेडी अडीच हजार लोकांचे प्रशिक्षण बाकी आहे टोटली. काहीतरी Arthur road jail, Pune jail, Nagpur कारागृह यांचेही प्रशिक्षण बाकी आहे बऱ्याच लोकांचं. नमस्कार राहुल दादा. तर जेलची भरती इम्पॉसिबल आहे. ठीक आहे. जय श्रीराम मंडलिक दादा. नाही, ग्राउंड चेंज नाही होत आता, ग्राउंड चेंज नाही होत. लवकर आता जाहिरात पण दिसून जाईल आपल्याला आणि भरती लवकरात लवकर खतम होऊन जाईल आणि दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही ट्रेनिंग सेंटरला जाल, कारण की कुंभमेळ्यासाठी तुम्हाला तयार करतील आणि ऑन ड्युटी तुम्हाला कुंभमेळ्यामध्येच पी टी सी दरम्यान तुम्हाला बंदोबस्तला जावं लागेल, एवढं लक्षात ठेवा. एस आर पी एफ चौऱ्याण्णव पंच्याण्णव बसेल का मी नाही सांगू शकत दादा, आता जी आर येऊ द्या, कारण की कसं असते की दिवस वाढून आलेले आहेत, मागणी अठ्ठ्याऐंशीपासून आहे. स्पष्ट सांगतो, जी आर येऊ द्या, जी आर आल्यावर कन्फर्म होतील. ठीक आहे. साहेबांनी तर म्हटलं आहे की आपल्याला देऊ म्हणून संधी. ठीक आहे. आणि गृह विभागातल्या अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे की तो निर्णय राखीव आहे, आम्ही जेव्हा सेवा प्रवेश नियम येतात अटी म्हणजे जी आर, त्यावेळेस आम्ही तुम्हाला शो करू. ठीक आहे. आणि एवढं तर लक्षात ठेवा की मोठा भाऊ बसला तर लहानला तर द्यावंच लागेल, आहे की नाही. तर चला, अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. बरेच लोक लाईव्ह होते. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा किंवा नसेल आवडलं तर अनसबस्क्राईब करून द्या, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. कधी येऊ शकते जाहिरात? मंगेश दादा तयारी शंभर टक्के भेटल. वय वाढ नाही, वय वाढ नाही, वय संधी वाढ नाही म्हणजे वर्ष वाढून नाही दिले, तेहतीसचे पस्तीस नाही कारण संधी म्हणजे ज्या मुलांचे वय अठ्ठ्याऐंशी असेल किंवा एकोणनव्वदपासून देतील किंवा नव्वदपासून देतील, तर तो विद्यार्थी हा बापू करा, तर तो विद्यार्थी तिथून इलिजिबल होईल. म्हणजेच की वय संधी त्याला भेटली तर तुम्ही फॉर्म भरू शकता. वय वाढ नाही होईल, तेहतीस प्लस दोन नाही करण, अठ्ठावीस प्लस दोन नाही करण. ठीक आहे. ज्याच्या वय अठ्ठ्याऐंशीला संपलं असेल तिथून जर संधी देईल किंवा एकोणनव्वदपासून देईल. आपण अठ्ठ्याऐंशीपासूनच मागणी केलेली आहे आणि आपला मध्ये पण मी परिपत्रक पत्र दिलेलं आहे की हा जो तीन मार्च प्रशासन जी आर आहे याला दोन हजार सव्वीसपर्यंत वाढवा. आलं का लक्षात? म्हणजेच की राजस्थान पाच वर्ष, मध्य प्रदेश पाच वर्ष, गुजरात तीन वर्ष, कर्नाटक तीन वर्ष, हे जे राज्य आहे इथे सरसकट वयवाढ दिलेली आहे. तर मग आपल्या राज्यात का नाही देऊ शकत? आपल्या राज्यात फक्त तीन मार्च दोन हजार तेवीसच्या सामान्य प्रशासन जी आर आला होता, ज्याच्या कालावधी सात महिने होता, पण दोन वर्ष कमाल वयोमर्यादा दिली होती. बट ॲज it is त्या काळामध्ये भरती नाही आली, म्हणून तो मुद्दा टिकून आपण ठेवलेला आहे ना.
तर आपली मागणी प्लॅन बी मध्ये ते पण आहे की दोन हजार सव्वीस पर्यंत कंटिन्यू तो जी आर लागू करा, ज्याच्यात अठ्ठ्याऐंशी बसेल, एक्क्याण्णव बसेल, ब्याण्णव बसेल. होऊ शकते की आता शासन त्याच्यावर जर, हा गणेश दादा, ओके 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 लक्ष्मण ग-, हा गणेश दादा ओळखलं, नाशिक. तर होऊ शकते जर ते दिलं तर अजून चांगली गोष्ट आहे. पोलीस भरती व्यतिरिक्त सर्व डिपार्टमेंटसाठी तो जी आर लागू शकते जर ते मागणी आपली ऐकली तर. आणि या संदर्भात पण एका आमदार महोदयानं मुद्दा उचलला, प्रवीण दटके जे मध्य नागपूरचे आमदार आहे, त्यांनी तो मुद्दा उचललेला आहे की ते सामान्य प्रशासन जी आर जो आहे त्यांनी सामाजिक न्याय म्हटलं चुकून, सामान्य प्रशासनचीच मुदत वाढवा, म्हणजेच की वनरक्षक, police, M P S C, आरोग्य, झेडपी जे पण डिपार्टमेंट आहे सगळीकडे हे मुलं बसू शकतात. कारण इतर राज्यात सरसकट वयवाढ दिलेली आहे. आपलंच एक राज्य म्हणा, आपलं दुर्भाग्य म्हणा की यांनी वयवाढ दिलीच नाही कोरोनापासून, ते फक्त पोलीस भरतीला दिली. त्यावेळेस आपण भांडण केलं, सरकारची अधिवा-, अधिकाऱ्यांशी भेटलो, तेव्हा ते एक पॉझिटिव्ह गो-, गोष्ट घडली. त्यानंतर तीन मार्च आला तर तीन मार्चच्याच मुद्द्यावरती आता हे टिकून आहे. मी नागपूरच्या एस एस सी वॉरियर, ठीक आहे. बँड्समॅन निघल, बँड्समॅनच्या जागा खूप कमी निघतात दादा, कारण बँड्समॅन विषय असा आहे की ठराविक लोकांचा प्लॅटून असतो, जे जे वाद्य असतात त्यांचे हार्मोनियम काय काय पुंगे पिटारा ते मला नावं नाही माहिती, तर त्यांचे एक स्वतंत्र प्लॅटून असतो, तर त्या एक एक दोन दोन लोकं रिटायर होतात त्याच्यात, ठीक आहे. त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात फॉर याच्या बँड्समॅनच्या जागा नाही निघत, एक एक दुप्पट जागा निघतील बँड्समॅन, ठीक आहे. आणि जेलच्या मुश्किल आहे यावर्षी जागा. एकशे पन्नास दिवसाच्या आपलं काही घेणं देणं नाही आहे दादा. कालच सी एम साहेबांनी काय म्हटलं की आमच्या सर्व तयार आहे, कारवाई सुरू आहे. तेरा हजार पाचशे साठ जागा कशा आल्या? जर आकृती बंध तयार करायचा असेल तर आकृती बंध म्हणजे काय असतो की आता पोलीस खात्यामध्ये दोन लाख लोकांची आवश्यकता आहे, दोन लाख चार हजार आपलं स्ट्रेंथ आहे, त्याच्यात रिटायर आहे तीस हजार, अ, रिक्त पद आहे तीस हजार के काही भरती होणार आहे तेरा हजारची. तर असा संपूर्ण आकृती बंद असतो की नागपुरामध्ये सात हजार पोलीस आहे, एवढे रिक्त आहे, एवढे मृत पावलेले आहे. हां, दुसरी गोष्ट, काल नागपूर शहरामध्ये अनुकंप भरती सुरू झाली. एका दिवसासाठी ती अनुकंप भरती असते. ऑन ड्युटी जे पोलीस कर्मचारी अधिकारी मरण पावले, मृत्युमुखी पावले, आई वडील, आई म्हणा किंवा वडील जे पण सर्व्हिसला आहे, तर त्यांच्या एक अपत्यांना ती नोकरी दिल्या जाते. तर त्याच्यामध्ये कसं असतं की समजा नागपूर शहरात एका वर्षात पंचवीस तीस पोलीस कर्मचारी मरण पावले तर अख्ख्या जागा एकाच वर्षात नाही भरत, दहा पाच अशा भरतात, तर त्याच्यात पण वेटिंगा ठेवतात. तर आता बावीस तारखेला ती भरती आहे मे बी अनुकंपाची. एका दिवसात त्यांची हाईट चेस वगैरे त्यांना सवलत असते, तर उंचीना हाईटला सवलत असते आणि दहावी पास मागतात त्यांना. तर ही भरती सुरू झाली, त्याच्यानंतर नवीन जाहिराती पडू श पडायची प्रोसेस होते, याच्या आधी असं घडलेलं आहे, ठीक आहे. ओके म्हण्या, शंभर टक्के विनय दादा, हो सव्वीसमध्ये तुम्ही वर्दीवर राहाल, मी शंभर टक्के सांगतो तुम्हाला, हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला ही भरती निघून निघून पण जाईल, लागून पण जाल, लोक भरती भरतीच करत राहील. आपली तयारी परि परफेक्ट पूर्ण करा. ॲड ॲडची हे नको बघू, ॲड पळण कधीही पडू शकते. काल मुख्यमंत्री साहेबांनी बोलले म्हणजे काही ना काही हालचाल आहे आणि लवकरच होईल ग्राउंड. आता होईल दादा, पावसाळा संपला की ग्राउंड पण सुरू होईल. फॉर्म भरून झालं की लगेच कारवाई करतात ना पोलीस प्रशासन, लगेच फास्ट आहे. आपण फक्त तर्क लावतो की ग्राउंड आता नाही होत मग होते. अरे बाबा, स्पोर्ट्समॅन खेळाडू आहे, त्यांच्याकडे मुख्यालयाला लोक राखीव असतात, रातोरात ग्राउंड तयार करतात ना, पटापट डिटेल सोडतात. एवढा फास्ट प्रोसेस आहे डिटेलची. हाईटचे एक्सपर्ट वेगळे असतात, शंभर मीटरचे एक्सपर्ट, आपला R F D chip sensor असते. काय टाईम लागते? दोन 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 चार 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 सोड सोडतात ना पळवतात. त्याच्यामुळे हे नको कर विचार करा की अरे तिथं तर मग ग्राउंड तयार व्हायचं आहे. दादा, एका रात्री ग्राउंड तयार केलेलं आम्ही रात्री बारा वाजता पाहून आलेला आहो, माहिती आहे का? रात्री बारा वाजता त्याने ग्राउंड सुरू केलं, पायटाला मुलं पण येऊन गेले. त्यांच्याकडे खूप फास्ट प्रोसेस आहे. पोलीस प्रशासन म्हणजे सर्वात डेंजर काम आहे भरती घ्यायचं. R F D sensor, C C T V सर्व सर्व डोळ्यासमोर. ओके ओके, ते पेपर कटिंगवाले बावळट आहे, ते फालतू व्हिडिओ बनवतात पांचटपणा. ठीक आहे, चला मित्रांनो, जय हिंद. तयारी करा, अपडेट असली तरच व्हिडिओ बनवू. रोज रोज व्हिडिओ टाकून स्वतःच्या चॅनलचा पचका आपण करत नाही. महत्त्वाची अपडेट राहील तर बोलू. ठीक आहे. सगळ्यात कमी कॉम्पिटिशन दादा, कॉम्पिटिशन कुठंच कमी नाही, कॉम्पिटिशन सगळीकडे आहे. तुम्ही विचार करा की मी दोन जागेत फॉर्म भरतो तो दोन जागेत पण दोन हजार पोरं येतात, कारण की सर्वांचा हा गैरसमज असतो, अरे कमी जागा आहे तर कमी फॉर्म, असं नाही आहे. सिंगल फॉर्मचा मुद्दा आहे, ते नशीब असेल तर कुठं कुठं कमी फॉर्म येतात. आता कसं सिंगल फॉर्ममुळे लॉटरी पण आहे काही लोकांची. ठीक आहे, हां तेच म्हणतो ना, मागच्या वर्षी एक्क्याण्णव हा ग्राउंड आले. तयारी करा, सर्व तयारी करा. जी आर आल्यावर कसं आहे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जे कमेंट्स करताय ना एक्क्याण्णव ब्याण्णव, मी तुम्हाला सांगतो, जर उद्या संधी भेटली तर तुम्ही वेळेवर पळणार आहे का? अरे फिटनेसच्या हिशोबाने तर तयारी करा आपली. ठीक आहे, जे होईल ते होईल, नंतर होईल, परंतु आपली तयारी तर ठेवा. ठीक आहे, चला मग पेपरला भेटते तुम्हाला. ग्राउंड झाल्यावर तर अजून तीन साडेतीन महिने पकडून चला टोटल पेपरला. ठीक आहे, वयवाढीच्या जी आर जाहिराती आधी विठ्ठल दादा. ठीक आहे.